काही दिवसांपूर्वी परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची तोडफोड करून
बास की बास.
भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली आणि विटंबना करणाऱ्या त्या हरामखोर व्यक्तीला इथं असणाऱ्या या शासनानं आणि प्रशासनानं माथे फिरू घोषित केलं. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या ज्यावेळी महामानवांची विटंबना केली जाते, संविधानाची विटंबना केली जाते, त्यावेळी इथं असणाऱ्या या आरोपींना माथे फिरू घोषित करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न इथं असणारं जातीयवादी प्रशासन आणि या जातीयवादी सरकार या ठिकाणी करतं. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संविधान प्रेमी रस्त्यावर उतरले, त्यांनी निषेध केला आणि निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरलेले या भीमसैनिकांना, या संविधान प्रेमींना, या भारताच्या नागरिकांना पोलिसांनी लाठीचार्ज करून गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्ज केला. भीमनगरमध्ये घुसून कॉम्बिंग ऑपरेशनचं सत्र यांनी सुरू ठेवलं आणि कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करून निष्पाप तरुणाला त्या ठिकाणी उचलून नेऊन पोलीस ठाण्यामध्ये डांबलं आणि निर्दयी पोलीस प्रशासनातील काही अवलादींनी त्या ठिकाणी त्याला बेदम मारहाण केली, त्याचा खून केला, त्याचा गळा घोटण्यात आला. या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हा महाराष्ट्र या इथं असणाऱ्या भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारतोय की भारतीय संविधानाबद्दल तुमच्या मनामध्ये एवढी चीड का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुमच्या मनामध्ये एवढी चीड का? कुठं गेली लोकशाही? कोण न्याय देणार या सोमनाथ सूर्यवंशीला? सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करणारे या पोलीस दलातील बांडगुळांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्यांना या ठिकाणी फाशी झाली पाहिजे आणि जो कोणी आरोपी असेल ज्यांनी या भारतीय संविधानाची विटंबना केली याला माथे फिरू घोषित न करता त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. हे आमदार, खासदार, हे सत्ताधारी यांची सत्ता ही कायमस्वरूपी नाही, ही काही काळापुरती टिकते, त्यानंतर सत्ता बदलते, आमदार बदलतो, खासदार बदलतो, पण पोलीस प्रशासनातील अधिकारी हे यांना पन्ना वयाच्या पन्नाशी पर्यंत या ठिकाणी सर्व्हिस करावी लागते. कुणाच्या तरी सांगण्यावरून दंगलीतील तरुणांना बेदम मारणे, त्यांचा जीव घेणे, लॉकअपमध्ये त्यांचा खून करणे हे या ठिकाणी थांबलं पाहिजे. माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या ज्यावेळी या देशामध्ये आलं, ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये आलं, त्या त्यावेळी असा प्रकार घडतो.
न्याय मागणाऱ्यांचा लोकशाहीचा गळा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पुढे घालून घोटला जातो. केवळ आम्ही या इथं असणाऱ्या या पोलीस प्रशासनाला अंगावरील खाकी वर्दीचा सन्मान करतो म्हणून आम्ही त्या ठिकाणी मार खातो, पळतो, सगळं सहन करतो. मात्र याचा गैरफायदा घेऊन इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनानं या ठिकाणी होणाऱ्या दलित मागासवर्गीयांचा, या संविधान प्रेमींचा खून करू नये, या लोकशाहीचा खून करू नये, त्यांचा गळा घोटू नये. तात्काळ जे कोणी यामध्ये सहभागी असतील अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ यांचा छडा लावून यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी असणारी मागणी मी आज या ठिकाणी बेडग या गावातून करीत आहे. या ठिकाणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये काल आम्ही परवानगीसाठी गेल्यानंतर निषेधार्थ महाराष्ट्र बंद झाला. आम्हालाही या तालुक्यामध्ये अनेक गावं या निषेधामध्ये बंद ठेवायची होती. आम्हाला या दुःखामध्ये सहभागी व्हायचं आहे. मात्र या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाने आम्हाला त्या ठिकाणी गाव बंदसाठी परमिशन नाकारण्यात आली. कलेक्टरने या ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केल्याचं कारण या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आम्हाला यांना विचारायचं आहे, या दुर्घटनांच्या विरोधात आम्ही आवाज उठवू शकतो की नाही? आम्ही बंड करू शकतो की नाही? आमचं भारतीय संविधानाने दिलेला अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही जिवंत ठेवलात की संपवून टाकलात? लोकशाही जिवंत ठेवलात की खुट्टीला टांगलात? आम्हाला गावबंदी करण्यासाठी, निषेध करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी तुम्ही परवानगी देत नाही आणि परवानगी देत नाही आणि या ठिकाणी करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये लाठी चार्ज करून आमच्यावरती अन्याय केला जातो. संबंधितांवरती कठोर कारवाई करा. सहभागी जे कोणी पोलीस अधिकारी असतील, जो कोणी आरोपी असेल त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्या अशी असणारी मागणी आम्ही आज या ठिकाणी करतो. या ठिकाणी न्याय न मिळाल्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल असं असणारं आवाहन आम्ही या ठिकाणी भीम प्रतिष्ठान व संपूर्ण या ठिकाणी बेडगवासी व या ठिकाणी तमाम जमलेल्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने करतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय.